नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. घेऊन येतोय आपल्यासाठी विलक्षणवास्तू मालिकेतील LotusTemple. LotusTemple किंवा त्याला बहाई टेम्पलही म्हणतात. दिल्लीजवळ जी कलकाजी एरिया आहे तिथे नेहरू प्लेस म्हणून एक जागा आहे. तिथे साधारण दीडशे एकर जागेवरती हे LotusTemple आहे. आता एक मजेदार गोष्ट सांगतो, आपल्याला दिल्लीला जायचं असेल तर आपण थोडी वाकडी वाट करून आग्र्याच्या ताजमहालला जरूर भेट देतो. आता तुम्हाला वाटेल की भारतात सगळ्यात जास्त विदेशी पर्यटक येतात ते ताजमहाल बघायला, परंतु तसं नाही हा. इनफॅक्ट ताजमहालला जेवढे लोक भेट देतात त्याच्या दुपटीने रोज या बहाई टेम्पलला किंवा लोटस टेम्पलला भेट देणारे पर्यटक आजही भारतात अस्तित्वात आहेत. रोज निदान दहा हजार लोक तिथे येतात, या लोटस टेम्पलचं दर्शन घेतात, स्तिमित होतात आणि ही जी वास्तू आहे ही अतिशय नयनरम्य आहे. याच वास्तूबद्दल आपण जाणून घेऊया. आता ही जी वास्तू आहे ही कमळाच्या फुलाच्या आकाराची आहे, पण आपण जे साधं बघतो ना कमळाचं फुल, ते साधारण दहा पंधरा सेंटीमीटर एवढं असतं. हे कमळाचं फुल आहे हे सत्तर मीटर व्यासावरती आधारलेलं आहे आणि चाळीस मीटर उंच जात आहे. आता याची कल्पना इतकी छान आहे की बहाई धर्मावर हे आधारलं असल्यामुळे याला नऊ आर्चेस आहेत आणि प्रत्येक लेव्हलचे असे तीन शेल स्ट्रक्चर्स आहेत. म्हणजे कमी हाईटची नऊ शेल्सची एक सिरीज, नंतर मध्यम उंचीची नऊ शेल्सची दुसरी सिरीज आणि सगळ्यात उंच चाळीस मीटर पर्यंत जाणारी शेलची तिसरी सिरीज. अशा सत्तावीस पाकळ्यांमधून हे कॉन्क्रीटचं कमळ उभं राहिलेलं आहे. आता ही कल्पना का अशी नऊवर आधारली आहे? कारण बहाउल्ला खान यांनी सुमारे दीडशे वर्षांपूर्वी या बहाई धर्माची स्थापना केली. त्यात त्यांच्या मुलांनी नंतर सूत्र हाती घेतली आणि असं सांगितलं की बहाई धर्मात नऊ हा आकडा शुभ मानला जातो. त्यामुळेच या कमळाच्या टेम्पलमध्ये, लोटस टेम्पलमध्ये नऊ आर्चेस आहेत आणि प्रत्येकी नऊ शेल्स आहेत वेगवेगळ्या हाईट्सच्या. आणि ह्या BahaiTemple किंवा बहाई धर्माबद्दल सांगायचं झालं तर पर्शियात दीडशे वर्षांपूर्वी हा धर्म अस्तित्वात आला. याचे आज जगभरात अडीच कोटी अनुयायी आहेत.
तसा हा धर्म सगळ्या धर्मांना मानतो, परंतु या धर्मात त्यांनी सांगितले की शेवटी सगळ्यांचा प्रेषित अल्लाह किंवा ईश्वर एकच आहे आणि तो बहाउल्ला खानच्या रूपात येऊन गेलाय. तर त्याचे हे सगळे फॉलोअर्स आहेत. आता यांना आपल्या जागतिक प्रचारासाठी जगभरात जी काही मंदिरं बांधायची होती त्यातली सहा आधी बांधून झाली होती आणि सातवं त्यांना बांधायचं होतं भारतात. आता यासाठी अर्देशीर रुस्तमपूर हा एक धनाढ्य व्यापारी होता. त्यांनी हैदराबाद सिंध येथे आपली माया जमा केली होती आणि त्याची कितीतरी जास्त अशी ती माया इस्टेट संपत्ती ही त्यांनी मरणोपरांत बहाई धर्माला दान केली. हेतू हा की त्यातून एखादं चांगलं मंदिर उभं राहावं. आणि बहाई धर्माच्या परंपरेप्रमाणे एकोणीसशे त्रेपन्न साली जेव्हा अर्देशीर रस्तमपूर यांनी ही आपली संपत्ती बहाई धर्मांना त्यांच्या ट्रस्टींना दिली, तेव्हा ताबडतोब त्यांनी दिल्लीत कलकाची जवळ जिथे हे LotusTemple आहे तिथली जागा पहिले विकत घेतली आणि नंतर छप्पन साली त्यांनी बहाई धर्माचेच FariborzSahba यांना पाचारण केलं. FariborzSahba हे नावाजलेले आर्किटेक्ट, यू एस ए म्हणजे अमेरिका आणि कॅनडात त्यांचा व्यवसाय चालू होता व्या आणि धर्माने ते बहाई. त्यांनी सगळ्यात प्रथम ही कल्पना सुचवली की दिल्लीतलं भारतातलं जे BahaiTemple राहील ते कमळाच्या आकाराचं राहील, कारण की भारतीयांना कमळ हे अतिशय पूजनीय आणि वंदनीय आहे. आणि ही कल्पना ट्रस्टींनी मंजूर करताच त्यांनी एक नाही दोन नाही सतत तीन वर्षे खपून या बहाई टेम्पलचा आराखडा तयार केला. अहो, या शेल्स भयंकर क्लिष्ट होत्या. त्रिमितीतल्या वक्राकृती शेल्स अतिशय किचकट असल्यामुळे त्यांचं ड्रॉइंग पूर्ण करायला फरीबोर्ज साहेबाच्या ऑफिसला ऑलमोस्ट तीन वर्ष लागले. आणि ही ड्रॉइंग्स तयार झाल्यानंतर म्हणजे ही एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी पर्यंतची गोष्ट आहे. आणि एकोणीसशे ऐंशीला या बहाई धर्माच्या ट्रस्टीजने सांगितलं की हे काम फरीबोर्ज साबाच पूर्ण करू शकेल. आणि पुढे या लोटस टेम्पलच्या संपूर्ण बांधकामाची जबाबदारी त्यांनी फरीबोर्ज साबाला दिली आणि तीही त्यांनी उत्तमरित्या पार पाडली. ती कशी, तर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या सहा वर्षात लार्सन अँड टुब्रोच्या ई सी सी म्हणजे इंजिनिअरिंग कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशनला हे बांधकामाचं कंत्राट दिलं आणि सहा वर्षात ते पूर्ण केलं. पण त्याआधी इंग्लंडमधल्या फ्लिंट आणि नील या कंपनीचा आपण आवर्जून उल्लेख करावासा वाटेल, कारण याचं ॲक्च्युअल डिझाईन हे फ्लिंट अँड नील या कंपनीने अतिशय समर्थरित्या पार पडलं. आता ह्या मंदिराचं वैशिष्ट्य काय, तर तुम्ही दिवसा बघाल तर त्याचं संगमरवर झळाळून उठतं आणि रात्री याच्यावरची लाइटिंगची अरेंजमेंट अशी खुबीने केलेली आहे की रात्री तर याच्याकडे बघतच राहावं, तिथून जाऊच नाही असं वाटतं. आणि त्यासाठी याला इंटरनॅशनल लाइटिंगचा अवॉर्ड मिळालेला आहे. आता हे कशामुळे साध्य झालं, तर यावर लावलेला फिनिशिंग जो दगड आहे तो संगमरवराचा आहे आणि त्या संगमरवर इथलं तिथलं नाहीये. पार्थेनॉन आणि इटली इतर ठिकाणी जी जागतिक मॉन्युमेंट्स आहेत, जागतिक वास्तू आहेत ज्यासाठी संगमरवर वापरला, त्या ग्रीसच्या खाणींमधला संगमरवर आहे. आणि हा संगमरवर खास ग्रीसमधून आणून त्याचं फिनिशिंग दिल्यामुळे LotusTemple दिवसा आणि रात्री अतिशय छान झळाळून उठतं आणि त्याच्याकडे बघतच राहावं असं वाटतं. आणि हे संगमरवर जोडायला आतमधून स्टेनलेस स्टीलच्या क्लिप्स आहेत. हो, कारण त्या गंजायला नको. आपल्या भारतात पाऊस भरपूर आहे. तसंच यातल्या ज्या कॉन्क्रीटच्या कव्हरमधलं स्टील आहे ते गॅल्व्हानी स्टील आहे, कारण एकदा का स्टील गंजलं की मग त्या कॉन्क्रीटला तडे पडतील, वरचा संगमरवर गळून पडेल आणि या टेम्पलची सगळी शोभाच निघून जाईल. ते व्हायला नको म्हणून मुळातच स्टेनलेस स्टीलचे क्लॅम्प्स आहेत आणि गॅल्व्हानाइज स्टील आहे. आता ह्या लोटस टेम्पलच्या कन्स्ट्रक्शन मधली जी मजा आहे ना, ती आपण पुढल्या भागात बघूया. मंडळी, आमच्या गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या यूट्यूब चॅनेलला तुम्ही शेअर, लाईक आणि सबस्क्राईब तर करतातच, परंतु बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हो, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स वेळोवेळी येत राहतील.